नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. रामटेक लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ रश्मी बर्वे यांचा आज जात पडताळणी विभागाने अर्ज रद्द केला. त्या संदर्भात आज त्यांनी कोर्टामध्ये या अर्जाबाबत अपील दाखल केली आणि त्या अपिलाखातर आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या कायदेशीर सल्लागाराने सुद्धा या प्रेस कॉन्फरन्समध्ये काही माहिती दिली. ऐकूया त्या माहिती संदर्भातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी.
आम्हाला जेव्हा पायमल्ली करण्याचा प्रयत्न करता, त्यांना धूळ धुलिस्त करण्यासाठी आमची गोरगरीब जनता कधीही मागे पाहणार नाही.
नाही, पण आयोगाने काय सांगितलं? जात कुठली आहे तुमची?
जे कॉन्स्टिट्युशनल आणि लीगल जे पक्ष आहे किंवा पहलू आहे, मी रश्मी श्यामकुमार बर्वेचा ॲडव्होकेट असल्यामुळे आपल्याला काही जे लीगल जे पॉइंट्स आहेत ते सांगू इच्छितो. सर्वात आधी मला हे सांगायचं आहे की यांना 2020मध्ये त्याच समितीने व्हॅलिडिटी सर्टिफिकेट इश्यू केलेली आहे चांभार शेड्यूल कास्टची. 2020 पासून आतापर्यंत कोणीच त्याला चॅलेंज केलं नाही आणि फर्स्ट टाइम साळवे जे आहेत यांची एक तक्रार करता, तर त्यांनी एक तक्रार केली समितीसमोर की यांची जात जी आहे ते चांभार शेड्यूल कास्ट नाही आहे आणि म्हणून जे आहे तुम्ही ते इनव्हॅलिड करा. जे जात पडताळणी समिती आहे त्यांनी त्यांचा अर्ज फेटाळला आणि त्यांनी रिझन मेन्शन केलं की आम्हाला पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे आणि तुम्हाला जर जे आहे काही ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही हायकोर्टामध्ये जा. हायकोर्टामध्ये आर्टिकल 226 प्रमाणे रिव्ह्यू ज्युरिस्डिक्शन असतो. तर त्यांनी सर्वात आधी तो अर्ज रिफ्यूज करून टाकला, फेटाळला. आश्चर्याचा पॉइंट हा आहे की दुसरे जे कॅन्डिडेट आहेत देविया, त्यांनी पुन्हा कंप्लेंट केली. त्या कंप्लेंटवर त्यांनी नोटीस इश्यू केला आणि हा जो नोटीस इश्यू केला की तुम्हाला याच्यावर काय म्हणायचं आहे, तर आम्ही कोर्टाला जे आहे एक रिट पिटिशन केली की यांना नोटीसही इश्यू करायचा अधिकार नाही आहे, कारण की जेव्हा त्यांनी ऑलरेडी पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे म्हटलं, पुनर्विचाराचे जे आहे पॉवर्स त्यांना नाही आहे, तर सेकंड कंप्लेंटमध्ये ते एंटरटेन करू शकत नाही. They have to take the same stand, they have to reject that application. पण ते पॉलिटिकली मोटिवेटेड असल्यामुळे आणि प्रेशर असल्यामुळे वरून प्रेशर असल्यामुळे ती जे तक्रार आहे त्या तक्रारीवर त्यांनी नोटीस इश्यू केला. एक बॅकग्राऊंड असं झालेलं आहे की स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनरनी सर्व इन्फॉर्मेशन घेतली आणि SP नागपूरला डायरेक्शन दिलं की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा. आणि SP नागपूरनी जे आहे इन्व्हेस्टिगेशन करून रिपोर्ट सादर केली ते स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरला. ते जे आहे आम्ही चॅलेंज केलं रिट पिटिशनमध्ये की स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरला काही अधिकार नाही, सेक्शन 18 प्रमाणे काही अधिकार नाही आहे. आणि कोर्टाने जे आहे ऑर्डर पास केला की यांचे सर्व ऑर्डर्स जे आहे चुकीचे आहेत आणि कोर्टाने स्टे दिला, सर्व प्रोसिडिंग्सवर स्टे दिला. आणि शेवटी जे आहे, शेवटी स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरनी आपले सर्व ऑर्डर्स विड्रॉ करायची पुरसीस फाईल केली हायकोर्टामध्ये आणि त्या पुरसीसच्या आधारावर कोर्टाने ऑर्डर केला की हे सर्व जेही ऑर्डर्स पास झालेले आहेत आणि हे जे रिपोर्ट आहे SP नागपूरची, ते सुद्धा हे विड्रॉन झालेली आहे, असं ऑर्डर केलेला. त्यानंतर यांनी काय केलं की कमिटी मार्फत जे आहे हे दक्षता पथकाचा जे अहवाल असते तर ते यांना दिलं आज सकाळी 10 वाजता आणि त्यांना म्हटलं की तुम्ही 9:45 वाजता जे आहे हजर राहा. इथे principles of natural justice violate होतो. यांना जे आहे त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे आणि यांना वेळ द्यायला पाहिजे. कायद्याच्या रूल 17 प्रमाणे दक्षता पथकाचा अहवाल जेव्हा आपण कॅन्डिडेटला देतो, 15 दिवसाचा वेळ देण्यात येतो की याच्यावर तुमचं खुलासा द्या, काय म्हणणे आहे. माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये हे एक्सेप्शनल केस आहे की सकाळी 10 वाजता दक्षता पथकाचा अहवाल, आणि हा अहवाल कोणता, तो SP Nagpur जो विड्रॉ झालेला आहे त्याच्या आधारावर जे स्टेटमेंट फरवरीमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत त्याच्या आधारावर त्यांनी हा अहवाल दिला. Again it's a contempt of court. आणि यांना म्हटलं की तुम्ही जे आहे 9:45 वाजता हजर राहा. आणि 11, 11:30 वाजता आम्हाला हे असं कळलं, I must say this, की ऑर्डर रेडीच होता. कुणासमोर ऑर्डर त्यांनी डिक्टेट केलं नाही, कुणासमोर समोर जे आहे कुणाला ऐकून घेतलं नाही, आम्हाला ऐकून घेतलं नाही, आमची अप्लिकेशन एक्सेप्ट केली नाही आणि त्यांनी जे आहे सरळच ऑर्डर सप्लाय करून टाकला.
तर ही जे बॉब आहे की त्यांचं ऑर्डर रेडी आहे. आज सकाळी 10:30 वाजता मी कोर्टाला मेन्शन केलं की हा असा असा प्रकरण आहे, यांना पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे. पॉवर ऑफ रिव्ह्यू नसताना सुद्धा हे सेकंड कंप्लेंट यांनी एंटरटेन केली आणि आज जे आहे त्यांनी दक्षता पथकाचा अहवाल 10 वाजता दिला आणि ते जे आहे त्यांचं ऑर्डर रेडी आहे आणि it's all politically motivated. तर कोर्टाने जे आहे हे म्हटलं की आम्ही हे केस सोमवारी ठेवतो. मी म्हटलं, सोमवारी जर तुम्ही केस ठेवाल आणि ह्या मधामध्ये हा इन्व्हॅलिडेशन अवैध ऑर्डर त्यांनी रिटर्निंग ऑफिसरला पाठवलं आणि आज स्क्रुटिनी आहे, तर ह्या स्क्रुटिनीमध्ये त्यांनी जर डिस्क्वालिफाय केलं तर कोर्ट काय करेल? तर कोर्टाने म्हटलं की will take care of आणि सोमवारची डेट जी आहे त्यांनी फिक्स केली 1 एप्रिलची. मग काय आहे की हा कमिटीचा ऑर्डर जे आहे 12 वाजता आम्हाला मिळाला आणि पुन्हा 1:30 वाजता मी कोर्टाला मेन्शन केलं की sir, in the morning I have mention this की they are about to give the order, the order was ready and this is the order, now keep this matter at 2:30 today. पण कोर्टाने फॉर ABCD reason किंवा जेही आहे कोर्टाचं कन्व्हिनियन्स, त्याप्रमाणे त्यांनी कोर्टाने हे म्हटलं की नाही, सोमवारी जे आहे तुमची केस ठेवतो. मी म्हटलं, एक नंबरवर ठेवा तुम्ही, 10:30 वाजता ठेवा. तर कोर्टाने म्हटलं की ठीक आहे, तुम्ही मेन्शन करा. जर आज जे आहे 2:30 वाजता कोर्टाने आम्हाला जे आहे डेट दिली असती आणि काही स्टे जर ऑर्डर झाला असतं तर आज हा डिस्क्वालिफिकेशनचा ऑर्डर झाला नसता. Now the court will take care of this all. आता मी तुम्हाला जे तीन लिगल पॉईंट सांगतो, जर कायद्याप्रमाणे, हा जो कायदा आहे कास्ट सर्टिफिकेट ऍक्टचा 2000, त्याच्याप्रमाणे जर कुणाला व्हॅलिडिटी इश्यू झाली तर त्याला रिव्ह्यू करता येत नाही unless the High Court interferes. तर त्यांनी जे आहे मिसयूज केला कायद्याचा, जे ऑथॉरिटीज आहे, जे अध्यक्ष आहेत आणि जे कमिटी मेंबर्स आहेत, they were pressurised by whom I can't say, but त्यांनी जे आहे मिसयूज केला कायद्याचा आणि पॉवर नसताना सुद्धा रिव्ह्यूचा, पुनर्विचारचा पॉवर राहत नाही व्हॅलिडिटीला. हे काय कास्ट सर्टिफिकेट नाही आहे आणि फर्स्ट टाइम व्हेरिफिकेशन नाही होत आहे. तर पॉवर त्यांनी मिसयूज केला, हा एक माझा पॉइंट आहे. दुसरा, जे कंप्लेनंट आहेत, जे साळवे आणि देविया, यांना काही लोकस नाही आहे. यांचं हे ॲग्रीव्ड पार्टी, अफेक्टेड पार्टी किंवा लीगल इंजुरी ज्याला आपण म्हणतो किंवा लीगल राईट यांचा व्हायलेट झालेला नाही आहे, स्टॅट्युटरी राईट यांचा व्हायलेट झालेला नाही आहे. आणि सुप्रीम कोर्ट अयुब खान पठाणमध्ये म्हणतो की जे अफेक्टेड आणि ॲग्रीव्ड पार्टी नाही आहेत आणि जे स्ट्रेंजर्स आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत, ज्यांच्या मनामध्ये एनमिटी आहे आणि ज्यांचं राईट जे आहे व्हायलेट झालं नाही, अशा लोकांना काही अधिकार नाही आहे. ते कमिटी समोरही जाऊ शकत नाही, ते हायकोर्टामध्येही जाऊ शकत नाही. तर हा जो लोकस स्टँडीचा जो पॉइंट आहे तो सुद्धा व्हायोलेट झालेला आहे. ह्या मधामध्ये हायकोर्टाने स्टे दिला होता प्रोसिडिंगला, त्याच्यानंतर हे सर्व विड्रॉ झालं, तरी सुद्धा कमिटीने एकाच दिवसामध्ये, कधीच होत नाही असं इतिहासामध्ये, कमिटीच्या इतिहासामध्ये पहा की आज जे आहे तुम्हाला पोलीस विजिलन्स रिपोर्ट दिली आणि उद्या जे आहे तुम्हाला न ऐकता जे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस, नैसर्गिक दृष्ट्याने जे आहे ऐकून घ्यायला पाहिजे तुमचे स्टँड, तर हे principle of natural justice violate करून तो ऑर्डर जे आहे यांना दिला. आणि हा जो आहे हा अगेन्स्ट रूल आहे, अगेन्स्ट प्रोसिजर आहे. प्रोसिजर 17 प्रमाणे हे करू शकत नाही असं, तर कमिटीने हे केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा हायकोर्टाची प्रोसिडिंग चालू आहे, हायकोर्टाचा स्टे आहे आणि सर्व विड्रॉ झालेला आहे, तर मग हे SP नागपूरची जे रिपोर्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे स्टेटमेंट आहेत जे फरवरीमध्ये घेतलेले आहेत, त्याच्यावर कसं कमिटीने रिलाय केलेलं आहे? कमिटीचा एक पोलीस व्हिजिलन्स सेल असतो कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे, आणि ते जे डेप्युटी SP असतात त्यांनाच अधिकार असते ते इन्क्वायरी करायचं. आणि यांनी जे आहे रात्री 1-1 वाजतापर्यंत इकडे तिकडे फिरत होते, असंही कधी होत नाही. ऑफिशियल टाइम मध्ये जे आहे तुम्हाला ते सर्व करायचं असते. तर हे जे आहे यांच्या रिलेटिव्हकडे <clears throat> रात्री बेरात्री गेले ते आणि सकाळी ते रिपोर्ट दिली. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे, त्यांना लोकस नाही आहे, त्यांनी कंटेम्प्ट केलेला आहे आणि हा एका दिवसामध्ये ऑर्डर पास केलेला आहे, तर हा एकदम इलिगल आहे. आणि आता सर्वात मोठा महत्वपूर्ण मुद्दा मी सांगतो. ते म्हणतात <clears throat> की यांची केस जी आहे ते फ्रॉड आहे, पण कायद्याप्रमाणे यांचे वडील, यांच्या वडिलांच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जात चांभार शेड्यूल कास्ट आहे. यांच्या प्रत्येक रिलेटिव्हच्या डॉक्युमेंट्समध्ये शेड्यूल कास्टच आहे. कमिटीकडे कोणताच कॉन्ट्ररी डॉक्युमेंट नाही आहे. त्याला कॉन्ट्ररी एव्हिडन्स म्हणतात किंवा काउंटर डॉक्युमेंट्स म्हणतात, की जसं फॉर एक्झाम्पल की बेसिकली हे OBC आहेत आणि यांनी शेड्यूल कास्टचे सर्टिफिकेट बनवलेलं आहे फॅब्रिकेटेड, आणि यांच्या विरुद्ध OBCचे डॉक्युमेंट्स आहेत 50च्या आधीचे वगैरे, त्या केसमध्ये म्हणता येते की फ्रॉड आहे, पण यांच्या केसमध्ये एकही डॉक्युमेंट यांच्या विरुद्ध नाही आहे आणि ते कास्ट जे आहे तेच दाखवते.
ॲक्च्युली सुप्रीम कोर्टाने 2004मध्ये हा इश्यू डिसाईड केलेला आहे सुधाकर विठ्ठल कुंभारेमध्ये की हा रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा मुद्दा आहे आणि पांढुर्णा असो, बालाघाट असो, छिंदवाडा असो, हे सीपी अँड बेरारनी गव्हर्न होत असतात. नागपूर एमपीचा भाग होता, महाराष्ट्र बनला, नागपूर महाराष्ट्राचा भाग आहे. तर हा मायग्रेशनचा इश्यू नाही आहे, हा बायफर्केशन ऑफ रिजन्सचा इश्यू आहे. आणि म्हणून फर्स्ट टाइम सुप्रीम कोर्टाने 2004मध्ये सुधाकर विठ्ठल कुंभारेमध्ये म्हटलेलं आहे की जर एमपी मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सेम कास्ट किंवा ट्राईब असेल तर महाराष्ट्राचे बेनिफिट्स घेता येतात. आणि यांचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, यांचा जन्म एमपी मध्ये, यांच्या वडिलांचा जन्म एमपी मध्ये झालेला आहे, तरी सुद्धा लॉ ऑफ the land काय म्हणतो सुप्रीम कोर्ट की यांना बेनिफिट्स घेता येतात. त्याच्यानंतर 2011मध्ये आपल्या नागपूर हायकोर्टाने भारत मालकवाडीच्या केसमध्ये माननीय जस्टिस भूषण गवई साहेबांचं जजमेंट आहे की त्यांनी जे आहे हे कन्फर्म केलं की एमपीचे जे कास्ट आणि ट्राईब्स असतात आणि महाराष्ट्राचे जे कास्ट आणि ट्राईब्स असतात आणि हे बायफर्केशन जर झालं, रिऑर्गनायझेशन, तर हे एंटायटल आहेत सर्व बेनिफिट्स घ्यायला. त्यानंतर एक जजमेंट जो आहे प्रशांत शेंडेचा हायकोर्टाने दिलं आणि तो सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला होता. सुप्रीम कोर्टाने डिसमिस केली ते एसएलपी आणि कन्फर्म केलं की नाही, he is entitled for the benefits of state of Maharashtra. आणि आता एक रिसेंट जजमेंट झालेलं आहे पंकज कुमारचं, त्यामध्ये कोर्टाने क्लिअर कट म्हटलेलं आहे बिहार आणि झारखंड हे जे आहे रिऑर्गनायझेशन झाले, याचं स्टेट ज्या वेगळे झाले, तर सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की बिहारचे किंवा झारखंडचे ते बेनिफिट्स घेऊ शकतात. तर मला जे सबस्टॅन्शियल पॉईंट आणि लिगल पॉईंट हा सांगायचा आहे की she is a genuine scheduled caste candidate. यांच्या मॅरिटवर जे आहे कमिटी गेली नाही, आता हायकोर्ट गेला नाही, High Court will decide that. पण मला हे म्हणायचं आहे की she is not a bogus or fake candidate at all. आणि जेन्युन जर आहेत ते आणि संविधानामध्ये आर्टिकल 341 प्रमाणे आहेत, तर मला असं वाटते की हा जो षडयंत्र झालेला आहे हा खूप चुकीचा आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहे आणि this is fraud upon the constitution by the authorities. म्हणून यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळवायसाठी जे आहे आम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे आणि सम डे ऑर अदर लवकरात लवकर जे आहे यांची विजय होणार आहे.
आज सत्य की पराजय हुई है और झूठ आज सत्य बना हुआ है. आज एक दलित महिला, जो दलित समाज में उसका जन्म हुआ, दलित समाज में छोटी से बड़ी हुई और दलित सूची अनुसूचित प्रवर्ग में से उसने चुनाव लड़ा और अध्यक्ष पद अनुसूचित समाज की महिला करके मैंने जो हासिल किया, आज एक अनुसूचित समाज की महिला एक आप सबको आह्वान करती है कि आज मेरी ताकत मेरा ये गोर गरीब मेरी जनता है, मेरा किसान है, मेरी महिला है, मेरा युवक बांधव है. आप सबको मैं एक सवाल पूछना चाहती हूँ. आज नवनीत राणा का एग्जाम्पल आप ले लो, जो शेड्यूल कास्ट की नहीं है, लेकिन बीजेपी के वॉशिंग मशीन में गई और शेड्यूल कास्ट बन के उसने बीजेपी का दुपट्टा डाला और आज चुनाव लड़ने में सामने आई है. लेकिन एक आज जो सही में सर्वसामान्य एक किसान घर की एक लड़की, एक बहन, जो सही में अनुसूचित समाज की एक महिला है, उसका जात प्रमाण पत्र अवैध ठहराया जा रहा है. ये सरकार की जो हुकुमशाही है, ये सरकार को थोड़ी ना थोड़ी कुछ ना कुछ लगनी चाहिए. इनके घर में माँ बेटियां नहीं है? ये लोगों को, गोर गरीब महिलाओं के ऊपर ऐसे इस तरीके से आरोप करते हैं, इस तरीके से षड्यंत्र रच के एक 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 घंटे में उनका जात प्रमाण पत्र अवैध ठहराते हैं. जरा खुद के घर में जाके देखिए, अगर आपकी माताओं को, आपकी बहनों को अगर इस तरीके से अगर सवाल पूछाए जाएंगे, आपकी माता और आपकी बहनों को अगर इस तरीके से आरोप प्रत्यारोप किए जाएंगे, तो उनको उनके दिल पे क्या बीतेंगी. लेकिन हम डरने वाले नहीं है, क्योंकि भारतीय नारी कभी डरी है और ना कभी हारी है. आप सबको बताना चाहूंगी, मैं अबला नहीं हूं, मैं सबला हूं. इन्होंने जो जो आरोप मुझे लगाए हैं, इन सब आरोपों का मैं खारिज खंडन करूंगी. और इससे ज्यादा आज एक महिला के कारण इन्होंने एक डर इनके मन में पैदा किया है. वो डर इनके मन में 19 तारीख तक के नहीं तो 4 जून के तक के उनके मन में डर रहेगा कि एक महिला से हमने पंगा लिया था, उनका मुकाबला उन्होंने चुनाव में करना चाहिए. और सबसे ज्यादा आज जनता मेरे साथ में है, उनका भरोसा है और वही मेरी आज ताकत है.
अगला उम्मीदवार कौन रहेगा?
अधिकृत अगला उम्मीदवार मेरे पति श्याम कुमार बर्वे महाविकास आघाड़ी के अधिकृत उम्मीदवार है, ऐसा जाहिर हुआ है।
आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.